मंडळी सध्या भारत पाकिस्तान युद्ध जगभरातील चर्चेचा विषय ठरलाय सध्याच्या घडीला या युद्धादरम्यान सीमालगत सातत्याने गोळीबार सुरू आहे भारताने पाकिस्तानमधील अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट करत त्यांना चांगला धडा सुद्धा शिकवलाय मात्र तरी देखील पाकिस्तान नमत घ्यायला तयार नाहीये नौदल वायुदल आणि भूदल या सगळ्यांनी पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याचं चा चांगलंच ठाणय या सगळ्यात जसं भारतानं पाकिस्तानच्या मुख्य शहरांवरती बॉम्ब हल्ले केले अगदी तसंच पाकिस्तान सुद्धा येत्या काळात भारतातल्या मुख्य शहरांवरती हल्ले करू शकतो अशी भीती सध्या वर्तवली जाते यामध्ये मग मुंबई असेल दिल्ली असेल किंवा पुणे अशा काही मुख्य शहरांची नावं सुद्धा घेतली जातात आणि त्यामुळेच या शहरांतील नागरिकांमध्ये सध्या घबराटीचं वातावरण निर्माण झालं परिणामी या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक सुद्धा घेतली या बैठकीमध्ये भारत पाकिस्तान तणावाच्या परिस्थितीत महाराष्ट्रातील सुरक्षा व्यवस्थेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इतर क्षेत्रातील मुख्य अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली यावेळी युद्धा दरम्यान दिल्ली मुंबई पुणे सारख्या शहरांबरोबरच संपूर्ण महाराष्ट्रालाच कितपत धोका आहे यावर सुद्धा एक नजर टाकूयात नमस्कार मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय विषय भरी मंडळी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून दहशतवादी तळ बेचिराख केलेले होते आणि त्यानंतर आता पाकिस्तान पार चौताळून आलंय पाकिस्तानी पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनी खून की हर का बदला लेंगे असं म्हणत पाकिस्तानी लष्कराला कारवाईसाठी पूर्णपणे मोकळीक दिली आहे यासोबतच भारताच्या ऐंशी लढाऊ विमानांनी पाकिस्तानवरती हल्ला केलाय असा दावा करत रात्रीच्या अंधारात शत्रू आला आणि आमच्यावरती हल्ला करून निरपराधांना मारून गेला असं सुद्धा आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळेच शहाबाज यांच्या वाक्यानंतर आता पाकिस्तानकडून भारतावरती कोणत्याही क्षणी हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही परिणामी पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूर प्रमाणे भारतावरती एअर स्ट्राईक केला तर देशातील कोणत्या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो याची सध्या चाचपणी सुरू आहे आणि त्यानुसार जर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालं तर सर्वाधिक नुकसान हे साहजिकच नियंत्रण रेषेला लागून असलेल्या परिसरात होईल आणि म्हणूनच भारत पाकिस्तान सीमा रेषेपासून जवळ असलेल्या राज्यांमध्ये मॉकड्रील सुद्धा सुरू झालेली आहे या राज्यांमधील लोकांना हवाई हल्ल्यापासून वाचण्यासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे भारतात सीमारेषेपासून जवळ असलेल्या राज्यांचा विचार करायचा झालास तर त्यामध्ये पंजाब जम्मू काश्मीर गुजरात आणि राजस्थान यांचा समावेश आहे पाकिस्तानकडून हवाई हल्ला झाला तर या हल्ल्याचा या राज्यांना सर्वाधिक धोका असू शकतो यापूर्वी सुद्धा झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये याच राज्यांना सर्वाधिक धोका असल्याचं दिसून आलं होतं त्यानंतर भारतातील जी उर्वरित राज्य आणि शहरं म्हणजे दिल्ली मुंबई आणि पुणे ही तसं बघायला गेलं तर सीमारेषेपासून बऱ्याच अंतरावरती आहे शिवाय महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला अरबी समुद्र आहे त्यामुळे पाकिस्तानची थेट सीमा महाराष्ट्राला लागून नाहीये आणि त्यामुळे हवाई हल्ला झाल्यास मुंबईसह महाराष्ट्रातील इतर शहरांना सुद्धा या हल्ल्याचा धोका कमी आहे पण नाहीच्या बरोबर नाही आहे पाकिस्तानचा आणि महाराष्ट्राचा फक्त समुद्रा संपर्क होऊ शकतो त्यामुळे महाराष्ट्राला पर्यायानं मुंबईला समुद्री मार्गाचाच धोका असू शकतो पण भारताच्या भक्कम नौदला पाकिस्तानचे नौदल फारच दुबळ आहे त्यांना तुर्कस्थानची मदत घ्यावी लागते अशा स्थितीमध्ये मुंबई पुणे आणि इतर शहरांना धोक्याची कमी आहे तुलनेला दुसरीकडे दिल्ली हे देशाचं नाक आहे राजधानी आहे तिथली लोकसंख्या सुद्धा जास्त आहे त्यामुळे तिथे सुद्धा हल्ल्याचे ढग कायम आहेत याशिवाय मुंबई हे शहर सुद्धा महाराष्ट्राची राजधानी आहे हब म्हणून ओळखलं जातं महाराष्ट्राचा कणा आहे परिणामी हे शहर सुद्धा त्या पाकड्यांच्या निशाण्यावरती असण्याची शक्यता दाट आहे त्याखालोखाल पुण्याला सुद्धा तितकाच या हल्ल्याचा धोका मानला जातो आता आम्ही असं का म्हणतोय याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी निवृत्त लेफ्टनंट जनरल यांनी युद्धाबाबत केलेलं ते वक्तव्य पाकिस्तान विरुद्धच्या प्रत्येक युद्धात भाग घेतलेल्या ले, निवृत्त लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेखटकर यांनी असा दावा केलेला आहे की येत्या काळामध्ये पाकिस्तानसोबत शंभर टक्के युद्ध होणार आहे ज्यानंतर या सगळ्यात इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्राला किती धोका असेल असा प्रश्न पडू लागतो मंडळी उद्या जर युद्धाची परिस्थिती उद्भवलीस तर शत्रू कुठे हल्ला करेल हे सांगता येत नाही याकरता ड्रिल महत्व 我咋说的？ महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर सुरक्षेच्या दृष्टीनं महाराष्ट्र महत्त्वाचा आहे मुंबईत अणुबॉम्ब केंद्र आहे व्यापारी केंद्र आहे विमानतळ आहे त्यामुळे महाराष्ट्राला थोडा का होईना पण धोका आहे आता अशा परिस्थितीत उद्या जर युद्धाला तोंड फुटलं तर शत्रू कुठे हल्ला करेल हे आपण इथे बसून सांगू शकत नाही कारण पाकिस्तानकडे सातशे किलोमीटर ते हजार किलोमीटर रेंज पर्यंतचे मिसाईल आहे त्यामुळे प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे वेळप्रसंगी इलेक्ट्रिसिटी सर्व लाईट्स बंद होतील लाईट पूर्णपणे बंद ठेवावे लागते लागतील यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुख्य शहराच्या ठिकाणी जी फाईव्ह स्टार हॉटेल्स असतात तिथं किंवा फॅक्टरी विमानतळ अशा ठिकाणी जास्त काळजी घेणं गरजेचं सांगितलं जात यातच आज पाकिस्तानने दिल्लीसह पाच शहरांवरती मिसाईल अटॅक केलेला होता मात्र इंडियन एअरफोर्सने हा हल्ला यशस्वीरित्या परतवून लावलाय या दरम्यान तुमच्या शहरावर सुद्धा अगदी असाच एअर स्ट्राइक झाला तर तुम्ही काय करावं त्याबद्दल सुद्धा थोडक्यात सांगते जेव्हा एखादा मोठा धोका उद्भवणार असतो जसं की हवाई हल्ला किंवा क्षेपणास्त्र हल्ला तेव्हा सायरन वाजवला जातो एअर सायरन रेड अलर्ट देताच गर्दीच्या ठिकाणांपासून ताबडतोब सबवे किंवा भुयारी मार्गात आश्रय घ्यायचा मोठ्या शहरांमध्ये बांधलेली भुयारी मार्ग हवाई हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी खूप प्रभावी आहेत त्यामुळे भुयारी मार्गाला फार धोका नसतो तिथे रॉकेट किंवा क्षेपणास्त्रांचा परिणाम होत नाही हवाई हल्ला झाला तर जर तुम्ही मोकळ्या जागेत असाल तर ताबडतोब कमी उंचीचा उड्डाणपुणाखाली किंवा खाली आश्रयाला जायचं जर तुम्ही इमारतीच्या आत असाल तर लाल सायरन वाचताच मुख्य प्रवेशद्वारापासून दूर जा इमारतीच्या कोणत्याही इतर भागात असाल जिथे फक्त एकच असलेली भिंत असेल किंवा जिथे सर्व बाजूंनी खिडक्या असतील तिथे उभं राहू नका इमारतीच्या त्या भागात जा जिथल्या भिंती अतिशय मजबूत आहेत आश्रयासाठी बाथरूम किंवा पायऱ्यांखालची जी जागा असते ती सुद्धा या वेळी सुरक्षित मानली जाते सायरनच्या आवाजात होणारी वाढ आणि घट ही धोक्याची सूचना म्हणून काम करते जेव्हा सायरन एक ते तीन मिनिट वाचतो तेव्हा लोकांनी ताबडतोब सुरक्षित ठिकाणी जावं सायरनचा एकच आवाज जो वर किंवा खाली येत नाही आणि सुमारे एक मिनिट वाचव याचा अर्थ असा की आत्ता आपल्यावरचा तात्पुरता धोका हा टळलेला आहे आणि आता तुम्ही जिथे असाल तिथून बाहेर पडू शकता किंवा तिथं तुम्ही सुरक्षित आहात अशा पद्धतीने या युद्धाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सायरन वाजवून काळजी घेण्याचं आवाहन केलं जातं पहाटे मंडळी बुधवारी ऑपरेशन पाकिस्तानचा पंजाब प्रांत तसेच पाकव्याप्त काश्मीरमध्ये उडालेला हाहाकार नागरिकांचे सुरक्षित स्थळी पलायन कुख्यात दहशतवाद्यांना भरलेली धडकी मसूद अझहरच्या परिवारातील दहा जणांच्या मृत्यूची त्यानेच दिलेली कबुली लष्कर ए तोयबा किंवा जैश ए मोहम्मद या प्रतिबंधित संघटनांच्या मुख्यालयांची दुर्दशा अशा बातम्या जगभर पोहोचल्या आणि एक बाब स्पष्ट झाली की भारताने टिपून टिपून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले असून डझनावारी अतिरेक्यांना कंठस्थान घातलेला आहे ही विनाशाची वस्तुस्थिती नाकारणं सुद्धा आता पाकला शक्य नाहीये तुतास तरी या सर्व नागरिकांना एकच आवाहन सावध राहा सतर्क राहा अफवांवरती विश्वास ठेवू नका बाकी ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर तिथे सुद्धा आपल्या विशेष भारीच्या एफ बी पेजला फॉलो करायला विसरू नका धन्यवाद